मुलं चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील, मोठ्यांचे ऐकत नसतील तर आईने फक्त हा एक उपाय करावा आणि चमत्कार नक्की होतो. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपल्या घरात मुलं असतात, लहान मुलं असतात, ते चिडचिड करत असतात किंवा सारखे ते आजारी राहत असतात किंवा मग अभ्यासात ते लक्ष देत नाही, मोठ्यांचे ते ऐकत नाही. तर अशा वेळेस काय करावे हा प्रश्न पडतो. यासाठी त्यांना मारून समजवून काही उपयोग होत नाही, कारण ती बालबुद्धी असते, त्यांना समजत नाही किंवा लहानपण तसंच असतं. परंतु आपण त्यांना मारून समजवून काही उपयोग नसतो. अशा वेळेस त्यांना प्रेमाने समजवावे आणि त्यासोबतच काही उपाय करून आपण त्यांच्यावर चांगली दृष्टी, दैवीय दृष्टी पडायला पाहिजे, म्हणून हा उपाय तुम्ही करायला पाहिजे. तुमच्या घरातही लहान मुलं असतील, लहान नसतील पण मोठे असतील, अभ्यास करत असतील किंवा शिकत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि लहान मुलं असतील तर तुम्ही हा उपाय करायलाच पाहिजे. हा उपाय एवढा चमत्कारी, शक्तिशाली आहे की याने फरक नक्की आणि एकवीस दिवसातच दिसतो. फक्त श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी आईने संध्याकाळी देवाबत्तीच्या वेळेस साडेसहा किंवा सात वाजेच्या वेळेस एक ग्लास पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. ते पाणी आपल्या देवघरात ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही एकवीस वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. एकवीस वेळेस तारक मंत्र, एकवीस वेळेस बोलू शकत नसाल तर कमीत कमी एक वेळेस तरी तारक मंत्र बोलायचा आहे. एकवीस वेळेस बोललात तर अतिउत्तम. वेळ असेल, निवांत असाल तर एकवीस वेळेस बोला, वेळ नसेल, निवांत नसाल तर फक्त एक वेळेस बोला. आणि त्यानंतर ते पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. एक असतील, दोन असतील, तुम्ही प्यायला द्यायचं आहे. मुलांना थोडं थोडं ते पाणी सगळं प्यायला द्यायचं. याने तारक मंत्राची शक्ती त्यांच्या अवतीभोवती राहील, त्यांच्यामध्ये राहील आणि त्यांचे रक्षण करेल. चिडचिड कमी होईल, अभ्यासात ते लक्ष त्यांचे लागेल, मोठ्यांचे ऐकायला लागतील आणि चांगले संस्कार होतील, नशिबाची साथ मिळेल आणि त्यांची दिवस दिवस जशी जातील तशी त्यांची प्रगतीसुद्धा होईल. नक्की करा मित्रांनो, स्वामींचा तारक मंत्र आहे, नक्की करा, फरक अनुभव नक्की येतो. श्री स्वामी समर्थ.